मुरगुड शहरामध्ये भाजप शिवसेना युतीचा एकतर्फी विजय प्रस्थापित करून मुरगुड शहराचा विकास येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवू, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. ते शिवसेना भाजप युतीचा भव्य शुभारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी पॅनलचे प्रमुख नेते खासदार संजय मंडलिक यांनी पॅनलतर्फे जनतेसमोर मांडण्यात आलेल्या शिवसेना भाजप युतीचा जाहीरनामा सांगून मुरगुड शहरामध्ये विकासगंगा आणू असे प्रतिपादन केले. यावेळी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक युवा नेते दिग्विजयसिंग पाटील यांनी आणि आभार युवा नेते वीरेंद्रसिंह मंडलिक यांनी मानले. यावेळी माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, गोकुळचे माजी संचालक अमृतसिंह घाटगे, महेश जाधव, नाथाजी पाटील यांच्यासह शिवसेना आणि भाजपचे प्रमुख मान्यवर, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
बाबा घाडगे, गोकुळचे संचालक अमरीश दादा, बेकरीचे संचालक प्रवीण दादा प्रवीण दादा पाटील, प्रवीण दादा भूषण दादा पाटील, रणजित मुळुकशेवाले, भारतीय जनता पक्षाचे महेश जाधव, नाथाजी पाटील, शिवसेनेचे विजय बलुगडे यांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ झाला. या मुरगुड नगरीमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं आम्ही जनतेसमोर मांडलेली आहेत आणि नव्यानं आम्ही काय कामं करणार त्याचा जाहीरनामाही मांडलेला आहे. या मुरगुडमध्ये जो पाणी पुरवठा होतो तो अधिक ताकदीनं व्हावा यासाठी स्वच्छ काही योजना आम्ही घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच दादा म्हटल्याप्रमाणे त्या सांडपाण्याची सोय व्हावी, त्या पाण्याचा सुद्धा पुनर्वापर व्हावा या पद्धतीचा एस टी पी प्लॅन सुद्धा आम्ही करतो आहोत. आणि मग मुरगुडला निर्भय पाणी मिळावं, कायमपणानं पाणी मिळावं आणि मुरगुडची गटर आहे ती भुयारी मार्गाने व्हावी या दृष्टीनं आम्ही जाहीरनामा दिलेला आहे. मुरगुडमध्ये यापूर्वीचा इतिहास बघता कायमपणानं कैलासवासी मंडलिक साहेब, कैलासवासी प्रवीणदादा पाटील यांच्या पॅनलला भरघोस असं यश आतापर्यंत मुरली मुरगुडकरांनी दिलेलं आहे. त्याहीपेक्षा जादा यश मिळावं या पद्धतीची अपेक्षा मान्यवरांनी व्यक्त केलेली आहेत. आणि गेल्या दोन चार दिवसामध्ये वातावरण बघितल्यानंतर निश्चितपणानं मुरगुडमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष एकवीस शून्य अशा पद्धतीचा अभूतपूर्व विजय मिळेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.